ए एस ट्रेडर्सच्या माध्यमातून गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या प्रकरणातील मुख्य संशयित दीपक मोहिते गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. आज आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. करवीर तालुक्यातील आरे इथं त्याला राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलं. गुंतवणूकदारांना जादा परताव्याचा आमिष दाखवून ए एस ट्रेडर्स या कंपनीच्या माध्यमातून Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात हजारो गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी कंपनीच्या अठ्ठावीस संचालकांविरोधात दोन वर्षांपूर्वी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. या गुन्ह्याची व्याप्ती वाढल्यानंतर हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलंय. आतापर्यंत या प्रकरणात लोहित सिंग सुभेदार याच्यासह सोळा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर मुख्य सूत्रधार दीपक बाबूराव मोहिते हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. आज आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी त्याला करवीर तालुक्यातील आरे इथं त्याच्या राहत्या घरातून अटक केली आहे. न्यायालयानं त्याला एकोणतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.